नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत सखी व. पु. काळे यांची कथा. त्यांच्या भूल भुलैया या कथासंग्रहामध्ये ही कथा समाविष्ट केलेली आहे. ऐकूया सखी. गाडीत चढताना एखादी सुंदर मुलगी तुम्हाला दिसली तर विशेष सायास न करता ती आपल्याला सतत दिसत राहील अशी जागा तुम्ही हमखास निवडाल. एखाद्या लग्न समारंभात 10 जणीत उठून दिसणारी एखादी बाई मांडवात वावरत असेल तर तिथेही मांडवाचा कोणताही खांब मध्ये येणार नाही ह्याची तुम्ही दक्षता घ्याल. आणि हे सगळं आपोआप तुमच्याही नकळत तुमच्याकडून घडेल. पण मला आता सांगा, तुमच्यापैकी कुणावरही असा प्रसंग आला असता तर तुम्ही काय केलं असतं? दैनंदिन जीवन आणि बरं वाईट समजायला लागल्यापासून मागे चिकटलेल्या काळजा ह्या सर्वांना वैतागून तुम्ही उशिरा चौपाटीवर जाऊन एकांतातली जागा मिळवलीत आणि 5-10 मिनिटाच्या आतच 4-5 सुंदर सुंदर मुली तुमच्या अगदी जवळ येऊन बसल्या आणि तुमच्याशी जीवाभावाच्या विषयावर बोलू लागल्या. तर तुम्ही काय कराल? काय कराल? <laughs> किती स्वर्गीय कल्पना आहे नाही? अशा प्रसंगी तुम्ही काय कराल? तुम्ही सांगू शकत नसाल तर नाही म्हणा, पराभव कबूल करा. म्हणजे मी सांगतो, तुमच्या मनात खूप गोष्टी असतील, मनोराज्य पण तुम्ही खूप रचित असाल, पण अशा वेळी तुमच्या हातून प्रत्यक्ष काहीही होणार नाही. भयभीत नजरेने तुम्ही प्रथम आपली बायको हा देखावा पाहत नाही ना हे शोधू लागाल. खरं की नाही? हं? <laughs> माधव पित्र्याने सुद्धा अगदी हेच केलं. कटकटी विसरण्यासाठी तो चौपाटीवर एका बाजूला येऊन बसतो काय आणि तारुण्याचा उंबरठा नुकताच ओलांडलेल्या 4-5 सुंदर मुलींकडून घेरला जातो काय, सारच और. आपल्या पाठोपाठ वत्सला चौपाटीवर आलेली नाही ना ह्याची माधवने आधी खात्री करून घेतली. वास्तविक त्याच्या घरी संध्याकाळी 7 वाजता अचानक एक पाहुणा उतरलेला होता. धाकट्या मुलाला ताप आलेला होता. अशा परिस्थितीत वत्सला घर सोडणं शक्य नव्हतं. पण हे सगळं माहीत असूनही माधव मान उंचावून सगळीकडे पाहत होता.
प्रथम एवढ्या मुली पाहून तो घाबरला होता. चौपाटीवरच्या गार वाऱ्यातही त्याला दरदरून घाम फुटला होता. अगदी 20वं शतक झालं म्हणून काय झालं हो? एवढ्या मुलींनी इतक्या रात्री एका अनोळखी पुरुषाला वेढायचं म्हणजे काय? हं? मग माधवला वाटलं ही भूतचेष्टा असेल. त्याबरोबर स्वसंरक्षणाचाही विचार त्याच्या डोक्यात येऊन गेला. वत्सलेची आठवण झाली. माधव मनाशी म्हणाला, अप्सरेलाही मागे टाकणाऱ्या ह्या मुली खऱ्या असोत किंवा खोट्या असोत, त्या मुली आहेत आणि सुंदर आहेत. प्रथम बायको आसपास नाही ना हे पाहावं. बिलकुल घाबरू नका, तुमची बायको आता इथे येणं शक्य नाही, तुम्हालाही त्याची खात्री आहे. त्याच्यातली एक मुलगी माधवच्या जवळ सरकत म्हणाली. माधव आणखीनच बुचकळ्यात पडला. आपल्या मनातले विचार ह्या बाईला कसे समजले आणि ती जवळजवळ का सरकते? तोच दुसरी सौंदर्यवती त्याच्या जवळ येत म्हणाली, विम्याचा हप्ता भरलात का? हा माधवला दुसरा धक्का होता. हप्ता भरण्याविषयी त्याला नुसता रिमाइंडर आलेला नव्हता, तर पॉलिसी लॅप्स होईल म्हणून तंबी पण मिळालेली होती. पण ह्या सर्व गोष्टी हिला कशा काय कळल्या? ही बाई त्या ऑफिसात आहे की काय? आणि जरी असली तरी मीच माधव पित्रे हे हिला कसं माहीत? तिला कुठे पाहिल्याचंही माधवला आठवेना. तिने पुन्हा तोच प्रश्न विचारला, अजून नाही ना भरला हप्ता? तिच्या आवाजातला गोडवा अवर्णनीय होता. त्यातलं मार्दव पाहून माधवला वाटू लागलं, ही कुणी का असेना, मनातले सगळे विचार हिला सांगावेत. ओळख असो वा नसो, संकोचाचं पटल झुगारून देत तो विवंचनेच्या सुरात म्हणाला, हं, हप्ता अजून नाही भरला, त्याच फिकिरीत आहे. कंपनीकडून नुकतीच नोटीस आली आहे. मला माहिती आहे ते, अधिकच मृदू स्वरात ती मुलगी म्हणाली. तुम्ही कोण पण? बीड दाबत माधवने पूर्वीपेक्षा मोकळेपणाने विचारलं. मी कुणी का असेना, मला सगळं माहिती आहे एवढं खरं. तसं काय हो, सगळ्यांनाच ही परिस्थिती माहिती आहे. त्यावर कुणी उपाय सुचवते का हे सांगा. जवळच्या माणसाजवळ बोलावं तसं माधव म्हणाला. माधवच्या खांद्यावर बिनदिक्कत थोपटल्यासारखं करत ती तरुणी म्हणाली, उपाय आहे. तिच्या स्पर्शाने माधवच्या अंगातून वीज सळसळत गेली. त्याच्या अंगातला अणुरेणू भडकून उठला, पण त्याच वेळी त्याला कसली तरी अनामिक भीती पण वाटत होती.
खांद्यावरचा हात दूर करत तो म्हणाला, सांगा सांगा, कोणताही उपाय सांगा, पण लांबून सांगा. आपला हात दूर केल्याबद्दल खेद न मानता पुन्हा माधवला चिकटून बसत ती म्हणाली, तुम्ही आधी विमा उतरवलातच का मुळी? अरे वा, हा काय प्रश्न झाला? पण सांगाल तर खरं. आता हे काय सांगायला हवं का? आपलं मध्येच काही कमी जास्त झालं तर मागे आपल्या बायको मुलांना आधार असावा म्हणून. 3,000चाच विमा ना? मग एवढी रक्कम किती दिवस पुरणार 4 माणसांना हल्लीच्या काळात? तसं हिशेब करून कसं चालेल हो? आहे हा हप्ता भरता भरताच नाकात दम येतोय माझ्या, माधव म्हणाला. तेच तेच तर म्हणते ना मी, एवढा हा आटापिटा कशासाठी? तर स्वतःच्या पश्चात मागच्या लोकांची व्यवस्था व्हावी म्हणून, हो ना? पण मी विचारते, एकदा आपण मेल्यावर आपल्या मागे काय काय होतंय हे थोडंच कळतं कुणाला? <laughs> ते आता मेल्याशिवाय कसं समजणार? माधव म्हणाला. समजा समजा मेल्यावर माणसाला सगळं समजतं, पण मेलेला माणूस जिवंत माणसासाठी काही करू शकतो का? त्या मुलीने विचारलं. नाही, काहीच करू शकत नाही. मग मग कशालाही धडपड? सगळं व्यवस्थित होणार आहे असं समजावं आणि दैवावर हवाला ठेवून निश्चिंत असावं. आप मर गए दुनिया डूब गई असं आपलं तत्वज्ञान असावं. त्यालाच लोक अव्यवहारीपणा म्हणतात, हो ना? माधव काहीसा सात्विक संतापाने म्हणाला. तुम्ही स्वतःसाठी जगता की लोकांसाठी? त्या मुलीने विचारलं. अहो पण असा विचार करून का परिस्थितीचा निभाव लागतो? त्या सुंदरीचं मत खोडून काढण्याचा प्रयत्न करीत माधव म्हणाला. हे देखील कुणी ठरवायचं? स्वतःची विचारसरणी कशी असावी हेही लोकांच्यावर अवलंबून ठेवायचं? विचारसुद्धा स्वतःच्या मालकीचे नसावेत. लोक काही का बोलेनात? किती बोललं गेलं ह्यापेक्षा किती ऐकलं गेलं यालाच महत्त्व आहे. किती खाल्लं यापेक्षा किती पचलं आणि किती पाहिलं ह्यापेक्षा किती हात उमटलं हे जास्त महत्त्वाचं आहे. पण फार थोड्यांना समजतं हे. अशाने तुम्हाला सुख लागावं कसं? लोकांना भ्यायचं, मग अशा चौपाटीवर येऊन विचार करत बसायचं. अफाट सागर आणि अमर्याद आकाश यांच्या दर्शनाने धुंद व्हायचं सोडून आपल्याच विचारात हरवून जायचं.
हळूहळू माधवच्या कोमेजलेल्या वृत्ती बहरू लागल्या. तिच्याकडे मिस्किलपणे पाहत तो म्हणाला, विचार करताना माणसाला अशी सुंदर सोबत मिळत असेल तर मी म्हणेन की प्रत्येकाने विचार करायला चौपाटीवर यावं. जरूर या, जरूर या, पण सुंदर सोबतीसाठी येऊ नका. सुंदर सोबत मनुष्य जातीला जन्मापासून मिळालेली आहे. फक्त तिची जाणीव हवी, तशी दृष्टी हवी. नद्या, डोंगर, समुद्र, आकाश असल्या गोष्टी मानव निर्माण करू शकणार नाही, पण एवढ्याशा डोळ्यांनी तो हे सगळं पाहू शकतो ना. मग चौपाटीवर येणारी माणसं फक्त समुद्र आणि आकाश बघायला आलेली मला आठवतच नाहीत. तिथे सुद्धा ती हेवा, मत्सर यांच्यासारख्या क्षुद्र वृत्ती घेऊन येतात. निसर्गाच्या जवळ येऊनही निसर्गापासून दूर असतात. स्वतःचीच भविष्य चिंतित असतात. ते वाईट आहे असं मी म्हणत नाही, पण त्यातही स्वतः हरवून जात नाहीत. त्यांची भविष्यकाळासंबंधीची मनोराज्यही क्षुद्र स्वार्थातच गुरफटलेली असतात. साहजिकच विचार करतानाही ती कॉन्शियस असतात. त्या अपूर्णतेतच दुःख आहे. जो स्वतः कशातच हरवत नाही तो माणूस कसला? माधव बेभान होऊन ऐकत होता. आज सगळंच और घडत होतं. त्याला त्याचा अर्थ उमगत नव्हता, संगती लागत नव्हती. आज्ञाधारक मुलाप्रमाणे तो म्हणाला, तुम्ही बोला, बोलत राहा, मी ऐकत राहतो. ह्या क्षणापासून हप्त्याची काळजी करायची नाही. पॉलिसी गेली तरी चालेल. मेल्यानंतर मागे काय होणार ह्या विचारांनी जीवन खराब करून घेऊ नकोस. जीवन सुंदर आहे, आकाशासारखं अमर्याद भव्य आहे. काळजी करून त्यातला रस घ्यायला पारखा होऊ नकोस. सुखाची गुरुकिल्ली सापडावी त्याप्रमाणे माधवच्या वृत्ती पुलकित झाल्या. त्यात आणखीन सुंदर स्त्रियांचा निकटचा सहवास. कुणीही अशा वेळेला बेहोश झाल्यास नवल नव्हतं. तेवढ्यात दुसऱ्या एका मुलीने माधवला विचारलं, ऑफिसातल्या वरच्या जागेचं काय झालं? तो पाटणकर मध्ये मध्ये अडमडतोय ना, त्याच्यावर कशी मात करायची ह्याच विचारात आहे मी सध्या, माधव उत्तरला. वरची जागा मिळाल्यावर तुमचा कितीसा फायदा होणार आहे?
40 रुपयांचा फरक पडेल कमीत कमी. मग तेवढ्यासाठी तुम्ही फारच मनस्ताप करून घेता आहात. असं कसं म्हणता? हं, महिना 40 रुपये ही काय लहान सहान बाब आहे? माधव म्हणाला. तुम्हाला नोकरी लागली तेव्हासुद्धा 135 ही रक्कम मोठी वाटली होती, पण दरवर्षी पगारवाढ मिळून सुद्धा तुम्ही जास्तीचे पैसे बाजूला ठेवू शकला नाहीत. आपल्या पगाराच्या आणि व्यवसायाच्या बारीक सारीक बाबी या अनोळखी मुलीला कशा माहीत, ह्याचा विचार करण्याच्याही मनस्थितीत माधव राहिला नव्हता. पटकन तो म्हणाला, एका मध्यमवयीन कारकुनाला ते कितपत शक्य होणार? उद्या तुम्हाला वरची जागा मिळाली तर हीच परिस्थिती राहणार आहे, नाही का? ती मुलगी म्हणाली. पण म्हणून काय खटपट करू नये? जरूर करावी, जरूर करावी, पण त्यासाठी मनस्ताप करून घेऊ नये. जशी नोकरी आपोआप घरी चालून आली तशीच बढती पण चालून येईल. खटपट कारस्थानं करून वरची जागा मिळवायची आणि त्याच मार्गाने परत आपल्याला कुणी खाली तर खेचणार नाही ना, ह्याची चिंता करायची, यात काय अर्थ आहे? पैसा मिळायचाच असला तर तो मग मध्ये कुठेही थांबत नाही. खुदा के घर देर है लेकिन अंधेर नहीं. माधवला आणखीन हलकं वाटायला लागलं. मनावर आलेलं खिन्नतेचं पटल दूर झाल्यासारखं वाटलं. एक तऱ्हेच्या तृप्तीने, समाधानाने त्याने डोळे मिटून घेतले. जरा वेळाने त्या मुलींपैकी आणखीन एकीने काहीतरी विचारल्यामुळे त्याने पुन्हा डोळे उघडले. विजया सिनेमाला गेली आहे ना? ती मुलगी विचारत होती. हो ना, वास्तविक तिने असं एकटीने परपुरुषाबरोबर जाता कामा नये. पण तुमचा छोकरा गेलाय ना तिच्याबरोबर? गेलाय कसला, मी मुद्दाम पाठवलं त्याला आपणहून, माधव उत्तरला. मग मग कशाला काळजी करता? तुमच्या मुलाला 12 आण्यात बसून पाहुणा तुमच्या बहिणीला बॉक्समध्ये नक्की नेत नाहीये. माझा या बाबतीत कुणावरही भरोसा नाही. लग्नाआधी तुम्हीही मुलीबरोबर सिनेमा पाहिलाय, तेव्हा तुम्ही तिला काय केलं? काही सुद्धा घडलं नाही तुमच्या हातून. <laughs> हातात हात घेण्याची सुद्धा हिंमत झाली नाही तुम्हाला. पण तुम्ही मला कसं कळलं ते विचारू नका, तसंच सांगते. एक मुलगी आपल्याबरोबर सिनेमाला आली या घटनेवरच तुमचा पाहुणा खुश आहे. तुमच्या बहिणीला तो काही करणार नाही आणि प्रत्येक गोष्टीचा तुम्ही किती विचार करणार आहात. तिला स्वतःचं चांगलं वाईट कळतंच की. सगळेच प्रश्न सोडवायला घेऊन सुटत नसतात. काही प्रश्न सोडून दिले ना म्हणजे आपोआपच सुटतात. हा नवीन विचार देणाऱ्या स्त्रीकडे माधवने प्रेमाने आणि आदराने पाहिलं. आता ती एकटीच तिथे उरली होती. हे काय, बाकीच्या कुठे गेल्या? माधवने अचंब्याने विचारलं. त्यांची दुसरीकडे कामावर जायची वेळ झाली, त्या गेल्या, ती मुलगी उत्तरली. पण म्हणजे काय, हां, जाताना सांगून नाही जायचं त्यांनी? माधव उद्गारला. आम्ही येताना तरी कुठे सांगून आलो होतो. वावटळ आणि पोरी न सांगता येतात आणि तशाच जातात. जाऊ दे, मी आहे ना. हो, माधवने कबुली दिली. काय होतं आहे हे समजण्याच्या आतच तिने माधवला आपल्या कुशीत ओढून घेतलं आणि काहीशा बळजबरीनेच त्याला आपल्या मांडीवर झोपायला लावलं. माधवने पण शरणागती पत्करून डोळे मिटले. हलक्या हाताने ती त्याला थोपटू लागली. स्त्रीचा प्रेमळ स्पर्श, स्वर्गीय सौंदर्य, चौपाटीवरचा क्वचित मिळणारा एकांत आणि त्या मुलीच्या श्वासाबरोबर येणारा सुगंध. माधव स्वतःला विसरला, सुखावला, सुस्तावला. सुमारे तासाभराने तो भानावर आला. पाहतो तर काय, तिथे तो एकटाच होता, जवळ कोणीही नव्हतं. मग एकाएकी त्याला घराची आठवण झाली. तो ताडकन उठला आणि चालू लागला. डोक्यात त्या मुलींचे विचार घोळत होते. घडलेल्या प्रकाराला काय नाव द्यावं हे त्याला कळत नव्हतं, पण एकंदरीत त्याला खूप हलकं वाटत होतं. विचारांच्या तंद्रीत चालता चालताच माधव पुन्हा थबकला. कोपऱ्यावर आणखीन एक बाई उभी होती. चौपाटीवर भेटलेल्या मुलींच्या सौंदर्याशी कुठल्याच मुलीची तुलना करता येणं शक्य नव्हतं. तरीसुद्धा ही बाई कुणाचंही लक्ष वेधून घेऊ शकेल एवढी आकर्षक होती. क्षणभर तर माधवला वाटलं की चौपाटीवर भेटलेल्या मुलींपैकी हीही एक असावी, पण अधिक जवळ गेल्यावर ती त्यातली नाही हे कळायला त्याला वेळ लागला नाही.
चौपाटीवर भेटलेल्या मुली सामान्य गोऱ्या होत्या आणि ही बाई काळी सावळी होती आणि तरीसुद्धा बघणाऱ्यांचा स्वतःवरचा ताबा सुटावा एवढी मोहक होती. अनाहूतपणे ती बाई माधवजवळ आली आणि त्याला लकटून त्याच्या बरोबरीने चालू लागली. माधवची विचारशक्ती एकाएकी बधीर झाली आणि जणू काय आपलं व्यक्तिमत्व त्याने तिच्या स्वाधीन केलं. ह्या अनोळखी बाईचा आपल्यावर एवढा पगडा कसा बसला याचा एकीकडे तो स्वतःच आश्चर्य करीत होता. किती वेळ वाट बघायला लावायची एखाद्याला? फुरंगटून त्या अनाहूत बाईने माधवला विचारलं, अरे तुम्ही मग चौपाटीवर का नाही आलात? माधवने तिला विचारलं. तिकडे आले होते मी, पण तुमच्या भोवती गोपींचा गराडा पडलेला होता. काय मेल्या नटल्या होत्या, गुलूगुलू बोलत होत्या, काय अंगाला खेटत काय होत्या. म्हटलं आता कशाला तुमच्यामध्ये या. आणि मला हेही पाहायचं होतं, मला सोडून जास्तीत जास्त किती वेळ तुम्ही राहता ते. तुमचा आणि माझा मार्ग एकच नाहीये का? हळूहळू माधवने स्वतःला सावरलं. विचारमग्न होत तो म्हणाला, अहो पण तुम्ही कोण, त्या कोण? मला काही उलगडाच होत नाहीये. त्या माझ्या सवती आहेत मेल्या, जेव्हा केव्हा माझ्या वाटेला येतात. माधवच्या हातात हात घालत ती बाई आणखीनच फुरंगटून म्हणाली. अधिकच बुचकळ्यात पडत माधव म्हणाला, अहो पण तुम्ही कोण? <laughs> अजून नाही मला ओळखलं? आश्चर्य आहे, एवढी ओळख विसराल अशी कल्पना नव्हती हं. जाऊ दे, मग मी तरी कशाला देऊ माझी ओळख? तुम्ही पुरुष असलेच जिचा रात्रंदिवस हव्यास घ्यायचा. कोण तुम्ही? काय प्रकार आहे हा? कोण रात्रंदिवस हव्यास घेतो तुमचा? थोडासा चिरीला येत माधव म्हणाला, अगदी उत्कट सौख्याच्या प्रसंगी सुद्धा मी तुमच्याजवळ असते. आता चार सटव्या भेटल्या म्हणून एवढा विसर पडावा ना? आम्ही बायकाच भोळ्या, आम्हीच का तुमच्या मागे मागे यावं? तुमची तासन तास वाट बघत रस्त्यावर उभं राहावं? तिचं हे बोलणं चालू असतानाच मागे मोटारीच्या ब्रेकचा कर्कश आवाज ऐकू आला. माधवने स्वतःला सावरलं. मोटारीतली बाई शेजारच्या माणसाला म्हणत होती, सतीश भारी रॅश ड्रायव्हिंग करतोस तू. मी जवळ असले ना की तुला इतरांची काळजीच वाटत नाही. <laughs> बरं बाई, आता इथून पुढे काळजी घे, मग तर झालं ना.
माधव बाजूला झाला आणि पुन्हा मोटार चालू व्हायच्या आतच माधवला सोडून ती बाई पटकन त्या मोटारीजवळ गेली आणि हा हा म्हणता मोटारीचं मागचं दार उघडून आत बसली. पुढे बसलेल्या व्यक्तीच्या लक्षात ती हालचाल कशी आली नाही ह्याचं आश्चर्य करीत माधव पुन्हा चालू लागला. किती उशीर केलात, केव्हाची वाट बघते मी, माधवने दरवाजात पाऊल टाकताच वत्सला म्हणाली. जरा बसलो होतो वाऱ्यावर, अपराधी स्वरात माधव म्हणाला. पण हे म्हणतानाच बायकोला काही संशय आलेला नाही ना हेही त्याने न्याहाळून घेतलं. कपडे किती चुरगळलेत, वत्सला सहज म्हणाली. पण माधव केवढा हादरला. स्वतःवर ताबा ठेवत तो म्हणाला, सहज वाळूत पडलो तर जरा डोळा लागला. मी म्हटलं सगळ्यांना सिनेमाला पिटाळलं, तुम्ही नक्की लवकर येणार, वत्सला त्याच्याजवळ जात म्हणाली. आणि आता हिला सेंटचा वास येणार ह्या विचाराने माधव पुन्हा गोंधळला. पण वत्सला काहीच बोलली नाही. तेव्हा त्याला हायसं वाटलं. त्याने पटकन दिवा मालवला आणि पलंगावर पडता पडताच तिला जवळ ओढलं. आज खूप हलकं हलकं वाटतंय, माधव म्हणाला. एकंदर परिस्थितीने मी अगदी गांगरून गेलो होतो. जरा वेळ चौपाटीवर बसलो, खूप विचार करायला मिळाला. पुष्कळसे प्रश्न मिटल्यासारखे वाटले. वत्सला काही बोलली नाही. माधवचा एकंदर नूर तिने ओळखला होता. आत्ताच सावध राहायला हवं होतं. अशी काय लांब लांब राहतेस, ये ना जवळ ये. 3 महिन्यात भेटली नाहीयेस, माधव लाडात येत म्हणाला. त्याला मी काय करणार, <laughs> तुमची बहीण आहे ना मध्ये. त्याला काय करणार, जाऊ दे, आज तर कुणी नाही आहे ना. मिस्टर, घड्याळाचं भान आहे का? <laughs> 11 वाजलेत म्हटलं, तरी 1.5 तास आहे मंडई परतायला, माधव म्हणाला. नको, घोटाळा व्हायचा. आपला संजय अजून 1.5 वर्षाचा होतोय, वत्सलेने माधवला जाणीव दिली. माधवने स्वतःला सावरलं. तिचा हात सोडीत तो म्हणाला, तू म्हणतेस ते खरंय, आपण काळजी घ्यायला हवी खरी. जरा थांबा हं, मी आलेच दूध झाकून. वत्सला आत गेली आणि माधवला अगदी जवळून हसण्याचा आवाज ऐकू आला. त्याने दचकून शेजारी पाहिलं. पाहतो तर मगाशी रस्त्यावर त्याला सोडून मोटारीतून गेलेली ती काळी सावळी बाई क्षणात तिने त्याला मिठी मारली.
आता ओळखलत मला? तिने हसत विचारलं. अजून नाही, आणि ओळख पटावी अशी इच्छा पण राहिलेली नाही, माधव उत्तरला. मगाशी मोटारीतून गेले त्याचा एवढा राग. म्हटलं, मिस्टर, रस्त्यावरच्या लोकांच्या संरक्षणासाठी मी मोटारीतून गेले मगाशी. तुम्हाला कोड्यातल्या बोलण्याशिवाय दुसरी भाषाच येत नाही काय हो? छे बाई, बायकांना मत्सरी म्हणता म्हणता तुम्ही पुरुषच भारी मत्सरी व्हायला लागलात. एवढं काय ते रागवायचं? आता तर अगदी एकजीव झालो होत ना आपण. अंगाला सुटलेला घाम पुशीत माधव म्हणाला, हो पण तुम्ही कोण? कोण तुम्ही? आत्ता तुम्ही बायकोला काय म्हणालात? माधवच्या प्रश्नाला उत्तर न देता त्या बाईनेच माधवला उलट विचारलं. काळजी. हो ना, मग झालं तर. तीच मी. माझं नाव काळजी. तुला कळायला लागल्यापासूनची तुझी मैत्रीण, कुठल्याही प्रसंगी तुला साथ देणारी तुझी सखी. बायकोपेक्षाही तू माझ्या सहवासातच जास्त असतोस आणि त्या चौपाटीवरच्या सख्या मात्र काळजी सोड, काळजी सोड, पॉलिसी बुडू दे, वरची जागा जाऊ दे म्हणून सांगत होत्या ना तुला. हं? माधवने अभावितपणे मान डोलावली. पण माझ्याशिवाय आयुष्यात काही चार्म आहे का सांग बरं? नाही नाही, मी तुला सोडणार नाही, माधवने कबुली दिली. हे काय स्वतःशीच काय बोलतात? वत्सला बाहेर येऊन म्हणाली. काही नाही ग, तू म्हणतेस ना ते पटलं मला. आपण काळजी घ्यायला हवी खरी. एवढं बोलून आपली सखी दिसू नये म्हणून माधवने गळ्यापर्यंत चादर ओढून घेतली. कथा इथे संपली आहे. आपली सखी कायम आपल्याबरोबर असणारी म्हणजे काळजी. ती जर आपल्याबरोबर असली तर आयुष्य सुखाचं जाईल. म्हणजे आपण जर काळजी घेतली आपली, आपल्या परिवाराची, तर आयुष्य सुखाचं जाईल. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.